रामकृष्ण हरी ध्यासभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवरात्री विशेष अंबाबाईचे मन प्रसन्न करणारे भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. आनंद झाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. अंबाबाई येणार माझ्या घराला, अंबाबाई येणार माझ्या घराला. आनंद झाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. अंबाबाई येणार माझ्या घराला, अंबाबाई येणार माझ्या घराला. पाना फुलाच्या करुणी माळा घालीन आंबेच्या गळा, घालीन आंबेच्या गळा. पाना फुलाच्या करुणी माळा घालीन आंबेच्या गळा, घालीन आंबेच्या गळा. आनंद झाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. अंबाबाई येणार माझ्या घराला, अंबाबाई येणार माझ्या घराला. हळदी कुंकवाचा देईन मान, दीप ज्योतीन ओवाळीन, दीप ज्योतीन ओवाळीन. हळदी कुंकवाचा देईन मान, दीप ज्योतीन ओवाळीन, दीप ज्योतीन ओवाळीन. आनंद झाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. अंबाबाई येणार माझ्या घराला, अंबाबाई येणार माझ्या घराला. आनंद झाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. अंबाबाई येणार माझ्या घराला, अंबाबाई येणार माझ्या घराला. भोजनाचा करीन थाट, रांगोळी काढीन दाट वाट, रांगोळी काढीन दाट वाट. भोजनाचा करीन थाट, रांगोळी काढीन दाट वाट, रांगोळी काढीन दाट वाट. आनंद झाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. अंबाबाई येणार माझ्या घराला, अंबाबाई येणार माझ्या घराला. मुखात दिला पानाचा विडा, आई अंबेने आशीर्वाद दिला, आई अंबेने आशीर्वाद दिला. मुखात दिला पानाचा विडा, आई अंबेने आशीर्वाद दिला, आई अंबेने आशीर्वाद दिला. आनंद झाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. अंबाबाई येणार माझ्या घराला, अंबाबाई येणार माझ्या घराला, अंबाबाई येणार माझ्या घराला. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.